नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील कासा पोलीस ठाण्याचे बाराव्या दिवशी श्रीगणेशाचे मिरवणूक व विसर्जन. पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस मध्ये तीन चार वर्षापासून गणेश उत्सव बसवण्याचे मागील अधिकारी यांनी बंद केलेले होते, परंतु यावर्षी आलेले अधिकारी मादळे साहेब यांनी परत सुरुवात केली व सर्वांना महाप्रसादाचे आयोजन करून सदर श्री गणेशोत्सवाचे आगमन झाले व अकराव्या दिवशी इतर गावातील गणेशोत्सवाला पोलीस बंदोबस्त असल्याने कारणे श्री गणेश विसर्जन बाराव्या दिवशी करणे भाग पडले. यासाठी पोलिसांनी अकराव्या दिवशी विसर्जन केले, कारण की जनतेसाठी सुरक्षेसाठी पोलीसच आहेत. डोळ्यात तेल टाकून रात्रदिवस जनतेसाठी त्यांचे कुटुंबाची पर्वा न करता जनतेची रक्षा करण्यात त्यांच्या कर्तव्य असते. त्यासाठी त्यांच्या स्वतः पोलीस स्टेशनच्या गणपती अकराव्या दिवशी न बुडवता त्यांनी आपल्या भाविकांसाठी बारावे दिवशी बाप्पाचे उदास मनाने विसर्जन केले. सर्व पोलीस पुरुष महिला यांनी भव्य मिरवणूक काढून नाचत गाजत कासा पोलीस ठाण्यापासून सूर्यनदीपर्यंत पोलीस महिला पुरुष मुलं मुली प्रत्येक समाजातील यांनी नाचत गाजत ग्रुप ग्रामपंचायत कासा यांनी सूर्यनदीवरील बनवलेले घाट येथे बाप्पाची पूजा पाठ करून कासा विसर्जन करण्यात आले. यावेळी कासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे, पोलीस उपनिरीक्षक के सी पवार साहेब, सर्व सन्माननीय पोलीस पुरुष महिला कर्मचारी, कासा ग्रुप ग्रामपंचायतील उपसरपंच हरीश मुखणे, विपुल राऊत, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष लियाकत खाटीक, बीजेपी रईस खान, सामाजिक कार्यकर्ता व ग्रामस्थ उपस्थित होते. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्ट.